लोकमान्यच्या संयुक्त गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या श्री पणजोबा गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली.
सोलापूर शहरातील पारंपरिक मर्दानी खेळ आणि लेझिमसाठी नावाजलेल्या PATRA TALIM तरुण मंडळ आणि लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या श्री पणजोबा गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली. बुधवारी PATRA TALIM इथं मंडळाचे अध्यक्ष आदित्य घाडगे, लोकमान्य संयुक्त महामंडळाचे अध्यक्ष दत्ता भोसले, बापू जाधव, प्रवीण इरकशेट्टी यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापनेचा हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान मंडळाकडून एकवीस किलो चांदी श्रींच्या चरणी अर्पण करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणांनी PATRA TALIM परिसर दणाणून सोडला.
देवता वासो देवता पूर्व देवता चंद्रमा देवता प्रथमो देवता रुद्रा देवता द्वितीया देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता
PATRA TALIMचे खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी परिवहन समिती सभापती राजन जाधव, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, राजेंद्र घुले, शिवाजी चव्हाण, ॲडव्होकेट राम कदम, बापू जाधव, बापू धंगेकर, पैलवान अमर दुधाळ, दद्दू भोसले, बापू दुधाळ, उमाकांत घाडगे, शिवाजी घुले, उत्तम कोलारकर, पिंटू चव्हाण, पैलवान नवनाथ बन्ने, सचिन स्वामी, देवीदास घुले, प्रवीण इरकशेट्टी, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, ओंकार जाधव, PATRA TALIM आणि महामंडळाचे प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, मिरवणूक प्रमुख सौरभ कनेरी, कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव, निशांत सावळे, जल्पेश घुले, धनराज शिंदे, कपिल पवार, महेश जगदाळे, मयुरेश घाडगे, ओम घाडगे, किशोर गादेकर यांच्यासह मंडळाचे आणि महामंडळाचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे PATRA TALIM युवक मंडळ आणि लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळाची गणेश विसर्जन मिरवणूक जल्लोषपूर्ण वातावरणात हजारो गणेश भक्तांच्या लेझिम ताफ्यासह काढण्यात येणार आहे. वर्षभर मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. PATRA TALIMचा लेझिम ताफा पाहण्यासाठी गणेश भक्त सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रातून सोलापुरात आवर्जून दाखल होत असतात. गणेश विसर्जन मिरवणुकीचा आकर्षक देखावा आपल्या कॅमेऱ्यात कैद करत असतात आणि मिरवणुकीत आनंदानं सहभागी होत असतात.
लोकमान्यचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भोसले तसंच पत्रा तालमीचे अध्यक्ष आदित्य घाडगे, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ बापू जाधव आणि पिंटू हिरेशेट्टी यांच्या हस्ते आज पूजा करून स्थापना करण्यात आली. हे पत्रा तालीम हे मंडळ एकशे अडतीस वर्ष पुरा जुने हे मंडळ आहे. त्याप्रमाणे परंप परंपरेप्रमाणे आम्ही यावर्षी देखील प- पत्रा तालमीच्या गणेशोत्सवाची स्थापना केली आणि सर्व गणेश भक्तांना अ, गणेश चतुर्थीनिमित्त शुभेच्छा देतो.